Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन नगरी येरगी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व बालिका पंचायत राज समितीच्या वतीनं ग्रामस्वच्छता अभियान राबवून सर्वांना कृतिशील संदेश दिला. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सकाळी 8 वाजता महात्मा गांधी आणि पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक अशोक देवकत्ते आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन भोकसखेडे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास बालिका पंचायत समितीच्या सरपंच अंजली वाघमारे, सचिव महादेवी दाणेवार, रुद्राणी चेंडके, कुमारी बरसमवार तसेच शाळेतील शिक्षक ईश्वर वाडीकर, रमाकांत वाघमारे, भूमन्ना तेलंगे, सिद्धेश्वर कुंटे, गावातील प्रतिष्ठित युवक प्रभाकर कालिंगवार, इरवंत कालिंगवार, अंगणवाडी कर्मचारी आणि अनेक गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांची भाषणं झाली, तसेच बालिका पंचायत राजच्या पदाधिकाऱ्यांनीही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमानंतर ग्रामस्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांनी शाळेचा परिसर, मंदिराचा परिसर आणि गावातील रस्ते स्वच्छ केले. या स्वच्छता अभियानात बालिका पंचायत राजच्या सरपंच अंजली वाघमारे, उपसरपंच पूनम सूर्यवंशी, ग्रामसेवक महादेवी दाणेवार, ग्रामपंचायत सदस्य शिवकांता भुरळे, रोहिणी दाणेवार, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष सपना कालिंगवार, महादेव प्रभाकर गादगे, महादेव गोशेट्टी, श्रीदेवी धाकपाडे, रुद्राणी चेंडके, अश्विनी पांचाळ, तंटामुक्त अध्यक्ष शिवानी मठपती, पोलीस पाटील अनिता बागेवार आदींनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, अस्लम शेख. आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.